आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे यांचं सोमवारी रात्री निधन झालं. वयाच्या 48व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सर्वोच्च न्यायालयात चक्कर आल्यानंतर त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. सिद्धार्थ शिंदे यांच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. मूळचे नगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरचे ते रहिवासी होते. सिद्धार्थ हे माजी केंद्रीय कृषीमंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू. गेल्या अनेक वर्षांपासून सिद्धार्थ शिंदे हे सर्वोच्च न्यायालयात वकील म्हणून काम करत होते. महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीची उत्तम समज, संविधानाचे सखोल ज्ञान असलेला विधिज्ञ अशी त्यांची ओळख होती. दरम्यान वयाच्या 48व्या वर्षी आकस्मिक निधनाने सर्वांनाच धक्का बसलाय. दरम्यान त्यांचे पार्थिव नवी दिल्लीहून मंगळवारी 16 सप्टेंबर रोजी सकाळी पुण्यातील त्यांच्या घरी आणण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजता वैकुंठ स्मशानभूमी पुणे येथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.